नमस्कार राशी स्वामी माऊली परिवारातील सर्व श्रद्धावान भाविकांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या अमावस्येच्या दिवशी सिंह राशीवर होणाऱ्या सूक्ष्म ग्रह परिणामांविषयी सखोल चर्चा करणार आहोत. सतरा फेब्रुवारीची ही अमावस्या काही विशेष ज्योतिषीय संकेत देत आहे, जे घरगुती वातावरण, मानसिक स्थिती आणि नातेसंबंधांवर प्रभाव टाकू शकतात. ही माहिती भीती निर्माण करण्यासाठी नाही, तर योग्य वेळी योग्य मार्गदर्शन देण्यासाठी आहे. ज्योतिषशास्त्र आपल्याला सावध करते, जेणेकरून आपण सजग राहू शकतो. या काळात काही गैरसमज, मतभेद किंवा भावनिक ताण निर्माण होण्याची शक्यता सूचित होते. परंतु लक्षात ठेवा, प्रत्येक ग्रहस्थिती ही तात्पुरती असते. योग्य उपाय, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन यामुळे कोणतीही परिस्थिती सहज हाताळता येते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, या अमावस्येचा नेमका प्रभाव काय असेल, घरातील वातावरण शांत ठेवण्यासाठी कोणती काळजी घ्यावी आणि एक साधा पण प्रभावी उपाय जो तुमच्यासाठी रक्षण कवचासारखा कार्य करू शकतो. सिंह राशीसाठी एक महत्त्वाची सूचना. तुमच्या राशीसाठी मी खाली काही उपयुक्त आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणारे प्रॉडक्ट्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि व्हिडिओमध्ये दिले आहेत. जर तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर त्यावर एकदा नक्की क्लिक करा आणि त्याचा लाभ घ्या. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी सांगितलेला उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही सिंह राशीचे असाल किंवा तुमच्या घरात सिंह राशीची व्यक्ती असेल तर ही माहिती नक्की शेअर करा. अमावस्या आणि ऊर्जेचा बदल. सिंह राशीच्या सर्व भाविक बांधवांनो, सतरा फेब्रुवारीची अमावस्या ही केवळ एक तिथी नाही, तर ती ऊर्जेचा बदल घडवणारी एक महत्त्वाची संधिकालीन वेळ आहे. अमावस्येला चंद्राची दृश्यमानता नसली तरी त्याची सूक्ष्म ऊर्जा प्रचंड प्रभाव टाकते. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र मनाचा कारक मानला जातो आणि जेव्हा तो लुप्त अवस्थेत असतो तेव्हा मनातील दडपलेल्या भावनावर येण्याची शक्यता वाढते. सिंह राशी अग्नितत्वाची, स्वाभिमानी आणि नेतृत्वगुण असलेली रास असल्यामुळे घरातील परिस्थितीवर तुमचा प्रभाव मोठा असतो. पण या अमावस्येला काही ग्रहयोग असे सूचित करतात की घरातील एखादा जुना विषय अचानक पुढे येऊ शकतो. एखादे गैरसमज, एखादी जुनी नाराजी किंवा दडवलेली भावना वादाचे रूप घेऊ शकते. त्यामुळे महाभारत हा शब्द केवळ भांडणाचा नव्हे, तर मतभेदांचा इशारा आहे. हे भांडण टाळता येऊ शकते जर तुम्ही सजग राहिलात तर. ही वेळ घाबरण्याची नाही, तर आत्मपरीक्षणाची आहे. अमावस्येची रात्र ही अंतर्मनात डोकावण्याची संधी असते. त्यामुळे या दिवशी संयम आणि शांतता हेच तुमचे खरे अस्त्र असतील. सूर्यचंद्र संबंध आणि तुमचा स्वभाव. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे आणि सूर्य म्हणजे तेज, अहंकार, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास. पण जेव्हा अमावस्येच्या काळात सूर्य आणि चंद्राचा सूक्ष्म संबंध ताण निर्माण करतो, तेव्हा व्यक्तीला स्वतःचे मतच योग्य वाटण्याची प्रवृत्ती वाढते. यामुळे घरातील सदस्यांशी वाद निर्माण होण्याची शक्यता वाढते. नातेसंबंध, विशेषतः पतीपत्नी, पालक अपत्य किंवा भावंडांमध्ये मतभेद उफाळू शकतात. सावधानता. काही वेळा लहान कारण मोठ्या स्वरूपात पुढे येते. तुमच्या शब्दांना वजन असते, त्यामुळे चुकीचा शब्द वातावरण ढवळून काढू शकतो. सल्ला: या काळात कोणताही निर्णय भावनेच्या भरात घेऊ नका. आर्थिक विषय, मालमत्तेचे प्रश्न किंवा घरातील जबाबदाऱ्यांबद्दल चर्चा टाळावी. शांतपणे ऐकणे हे बोलण्यापेक्षा अधिक प्रभावी ठरेल. लक्षात ठेवा, नेतृत्व म्हणजे वर्चस्व नव्हे, तर समजूतदारपणा आहे. हीच शिकवण या अमावस्येची आहे.
घरातील वातावरण अचानक तणावपूर्ण का होऊ शकते? यामागे केवळ ग्रहांचा नव्हे, तर आपल्या वागणुकीचाही मोठा भाग असतो. सिंह राशीचे लोक स्वाभाविकपणे स्पष्टवक्ते असतात. त्यांना खोटेपणा किंवा दुटप्पीपणा सहन होत नाही. पण कधीकधी सत्य सांगण्याची पद्धतच वादाचे कारण ठरते. या अमावस्येच्या काळात तुमच्या बोलण्यात कठोरता येऊ शकते. त्यामुळे घरातील एखादी व्यक्ती दुखावली जाऊ शकते. विशेषतः ज्येष्ठ व्यक्तींचा आदर राखणे अत्यंत आवश्यक आहे. ग्रहस्थिती सूचित करते की पितृदोषासंबंधी ऊर्जा सक्रिय होऊ शकते. त्यामुळे पूर्वजांची आठवण करून त्यांना कृतज्ञतेने स्मरण करणे लाभदायक ठरेल. घरात शांतता टिकवण्यासाठी आध्यात्मिक वातावरण निर्माण करा. देवघर स्वच्छ ठेवा, दिवा लावा आणि काही वेळ नामस्मरण करा. यामुळे मानसिक संतुलन राहील. घरातील वाद टाळण्यासाठी स्वतःहून एक पाऊल मागे घ्या. हे पराभव नसून शहाणपणाचं लक्षण आहे. सतरा फेब्रुवारीच्या अमावस्येला राहू आणि केतूची सूक्ष्मदृष्टीही प्रभाव टाकत असल्याचे संकेत आहेत. राहू भ्रम निर्माण करतो तर केतू अलिप्तता आणतो. यामुळे कधीकधी आपल्या जवळच्या व्यक्तींच्या हेतूंवर शंका येऊ शकते. संशय ही नात्यांची सर्वात मोठी शत्रू आहे. सिंह राशीने या काळात कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. बाहेरील व्यक्तींच्या बोलण्यावरून घरात वाद निर्माण होऊ शकतो. त्यामुळे घरातील गोष्टी घरातच ठेवा. सोशल मीडियावरील किंवा नातेवाईकांच्या सांगण्यावरून तडक निर्णय घेऊ नका. ही वेळ संयमाने निरीक्षण करण्याची आहे. ग्रहांची हालचाल काही दिवसांत बदलते, पण नात्यांवर झालेला परिणाम दीर्घकाळ राहतो. म्हणून प्रत्येक शब्द मोजून बोला. घरातील ज्येष्ठांचा सल्ला घ्या. त्यांच्या अनुभवातून योग्य दिशा मिळू शकते. आता प्रश्न येतो की हा संभाव्य धोका टाळण्यासाठी काय करावे? ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येला मन शुद्ध करण्यासाठी साधना करणे अत्यंत प्रभावी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे, कारण सिंहराशीचा स्वामी सूर्य असल्यामुळे सूर्योपासना तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरते. अर्घ्य देताना आदित्य हृदय स्तोत्रातील काही ओळी किंवा साधे सूर्यमंत्र जपावे. यामुळे आत्मविश्वास स्थिर राहतो, मनातील चिडचिड कमी होते. दिवसाची सुरुवात शांततेने झाली तर घरातील वातावरणही सौम्य राहते. अमावस्येच्या दिवशी मीठ कमी वापरणे किंवा एक वेळ साधा आहार घेणेही मनावर सकारात्मक परिणाम करते. शक्य असल्यास दानधर्म करा. गरजूंना अन्नदान केल्याने ग्रहदोष कमी होतात असे मानले जाते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय माझ्या कुंडलीतील ग्रहदोष कमी होणार आहेत असे टाईप करा, भाग्यवान ठराल. घरात मोठा तमाशा टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचे एक काम म्हणजे मौन पाळणे. पूर्ण दिवस मौन शक्य नसेल तरी काही तास जाणीवपूर्वक कमी बोलणे आवश्यक आहे. शब्दांमुळेच वाद वाढतात. सिंह राशीचा स्वभाव उग्र असू शकतो, पण त्या ऊर्जेला योग्य दिशा देणे गरजेचे आहे. एखादी गोष्ट पटली नाही तरी त्वरित प्रतिक्रिया देऊ नका. दहा मिनिटे थांबा, खोल श्वास घ्या आणि मगच उत्तर द्या. हा साधा उपाय मोठे संकट टाळू शकतो. अमावस्येला ध्यानधारणा केल्यास मन स्थिर राहते. घरातील सर्व सदस्यांना एकत्र बसून शांतपणे काही वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. टीव्ही किंवा मोबाईलपासून थोडे दूर राहा. संवाद सौम्य ठेवा. हा दिवस जाणीवपूर्वक शांततेत घालवणे हेच खरे उपाय आहे.
आर्थिक व्यवहारांबाबतही सावधगिरी आवश्यक आहे. या काळात कोणताही मोठा व्यवहार, कर्ज देणे किंवा घेणे टाळावे, कारण ग्रहस्थिती सूचित करते की पैशांमुळे वाद निर्माण होऊ शकतात. सिंह राशीच्या व्यक्तींना प्रतिष्ठा जपण्याची सवय असते, पण आर्थिक विषयात भावनिक निर्णय घेतल्यास नुकसान होऊ शकते. घरातील खर्चाबद्दल पारदर्शकता ठेवा. कोणतीही गोष्ट लपवू नका. प्रामाणिक संवाद ठेवल्यास गैरसमज टाळता येतील. अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे दान करणे शुभ मानले जाते. यामुळे शनी आणि राहूचा प्रभाव कमी होतो. घरात दीप प्रज्वलित करून शांततेची प्रार्थना करा. ही साधी कृती ही वातावरण सकारात्मक ठेवते. पतीपत्नीच्या नात्यात विशेष संयम आवश्यक आहे. अहंकार हा नात्यांचा सर्वात मोठा अडसर असतो. सिंह राशीचा स्वभाव नेतृत्व करणारा असला तरी समोरच्या व्यक्तीचे मत ऐकणेही तितकेच महत्त्वाचे आहे. अमावस्येच्या काळात भावनिक संवेदनशीलता वाढते, त्यामुळे शब्द जपून वापरा. जुने विषय पुन्हा काढू नका. क्षमा करण्याची वृत्ती ठेवा. जर एखादी चूक झाली असेल तर ती मान्य करण्याचे धैर्य दाखवा. यामुळे मोठा वाद टळू शकतो. नात्यातील विश्वास जपणे हेच खरे आध्यात्मिक साधन आहे. या दिवशी एकत्र देवदर्शन करणे किंवा नामस्मरण करणे नात्यात सौहार्द निर्माण करू शकते. पालक आणि मुलांमध्येही मतभेद वाढू शकतात. विशेषतः तरुण मुलांशी संवाद साधताना कठोर भूमिका घेऊ नका. त्यांचे मत ऐका, त्यांच्या भावनांचा आदर करा. अमावस्येच्या काळात पिढ्यांमधील अंतर जाणवू शकते, पण प्रेमाने संवाद साधल्यास ते अंतर कमी होते. घरातील वातावरण हलके फुलके ठेवा. एखादा छोटा सांस्कृतिक कार्यक्रम, भजन किंवा एकत्र जेवण यामुळेही सकारात्मकता वाढते. सिंह राशीने आपल्या नेतृत्व गुणांचा वापर एकतेसाठी करावा. घरातील सर्वांना जोडून ठेवणे ही तुमची जबाबदारी आहे, हे लक्षात ठेवा. आरोग्याच्या दृष्टीनेही मानसिक तणाव टाळणे गरजेचे आहे. चंद्रमनाचा कारक असल्यामुळे अमावस्येला डोकेदुखी, अस्वस्थता किंवा अनिद्रा जाणवू शकते. त्यामुळे योग्य विश्रांती घ्या. पाण्याचे सेवन वाढवा. शक्य असल्यास संध्याकाळी शांत फेरफटका मारा. निसर्गाच्या सान्निध्यात राहिल्यास मन स्थिर राहते. योग आणि प्राणायाम केल्यास मनातील अस्थिरता कमी होते. शरीर अँड मन संतुलित असेल तर घरातील वातावरणही शांत राहते. ही वेळ स्वतःची काळजी घेण्याची आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर अमावस्या ही नव्या सुरुवातीची पूर्वतयारी असते. अंधारानंतरच चंद्र पुन्हा वाढतो. त्याचप्रमाणे जीवनातील तणावानंतर नवे समाधान मिळते. सिंह राशीने या काळात आत्मपरीक्षण करावे. स्वतःच्या चुका ओळखाव्यात. अहंकार सोडून नम्रता स्वीकारावी. हीच खरी आध्यात्मिक प्रगती आहे. घरातील वाद टाळण्यासाठी देवाच्या चरणी प्रार्थना करा. श्रद्धा आणि विश्वास मनाला स्थैर्य देतात. ज्योतिषशास्त्र मार्ग दाखवते, पण कृती आपल्या हातात असते. पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अमावस्येला पितृतर्पण किंवा साधे पाणी अर्पण करणे शुभ ठरते. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते असे मानले जाते. घरात स्वच्छता ठेवा. अव्यवस्था मनातही गोंधळ निर्माण करते. दिवसभर सकारात्मक विचार ठेवा. कोणत्याही परिस्थितीत संतुलन राखण्याचा प्रयत्न करा. घरातील लहान सहान गोष्टींकडे दुर्लक्ष करा. प्रत्येक गोष्टीला प्रतिक्रिया देणे आवश्यक नसते. संयम हेच सर्वात मोठे उपाय आहे. जर तुम्ही ह्याच्याशी सहमत असाल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी, मी सहमत आहे असे नक्की टाईप करा.
कामाच्या ठिकाणीही सावधगिरी बाळगा. सहकाऱ्यांशी वाद टाळा. वरिष्ठांशी संवाद साधताना नम्रता ठेवा. अमावस्येचा प्रभाव केवळ घरापुरता मर्यादित नसतो, त्यामुळे सर्व क्षेत्रात संतुलन आवश्यक आहे. सिंह राशीचा आत्मविश्वास टिकवून ठेवा, पण हट्टीपणा टाळा. कोणत्याही निर्णयापूर्वी दोनदा विचार करा. वेळेचे महत्त्व ओळखा. संयमाने घेतलेला निर्णय भविष्यात फायदेशीर ठरतो. या अमावस्येला एक संकल्प करा की मी माझ्या शब्दांवर नियंत्रण ठेवीन. मी घरातील शांततेस प्राधान्य देईन. मी अहंकाराऐवजी समजूतदारपणा निवडीन. हा एकच संकल्प मोठा वाद टाळू शकतो. ग्रहस्थिती तात्पुरती असते, पण आपले संस्कार कायमस्वरूपी असतात. सिंह राशीने आपल्या तेजाचा वापर प्रकाश देण्यासाठी करावा, जाळण्यासाठी नव्हे. हीच या दिवसाची खरी शिकवण आहे. शेवटी इतकेच सांगावेसे वाटते की सतरा फेब्रुवारीची अमावस्या ही घाबरण्याची नव्हे, तर जागरूक राहण्याची वेळ आहे. संभाव्य महाभारत टाळण्यासाठी शांतता, मौन, सूर्योपासना आणि सकारात्मक संवाद हेच तुमचे प्रभावी उपाय आहेत. घरातील वातावरण प्रेमाने आणि संयमाने सांभाळा. प्रत्येक संकटात एक संधी दडलेली असते. या काळाला आध्यात्मिक उन्नतीची संधी समजा. देवावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि घरातील सौहार्द जपा. सिंह राशीच्या तेजाला कोणीही कमी करू शकत नाही, जर तुम्ही संयम आणि श्रद्धेचा मार्ग स्वीकारलात तर. ही अमावस्या तुमच्यासाठी आत्मजागृतीची आणि नातेसंबंध दृढ करण्याची ठरो, हीच शुभेच्छा. ग्रहस्थिती आपल्याला दिशा दाखवते, पण निर्णय आणि कृती आपल्या हातात असते. सतरा फेब्रुवारीची अमावस्या सिंह राशीसाठी आत्मपरीक्षण आणि संयमाचा संदेश घेऊन येत आहे. घरातील शांतता टिकवण्यासाठी तुमचे शब्द, तुमचा स्वभाव आणि तुमची वृत्ती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. लक्षात ठेवा, मोठा वाद टाळण्यासाठी कधीकधी मौन हेच सर्वात प्रभावी साधन असते. सूर्योपासना, नामस्मरण आणि सकारात्मक संवाद यामुळे घरातील वातावरण सौम्य राहू शकते. भीती बाळगू नका, फक्त सजग रहा. जर तुम्हाला अशीच सखोल आणि आध्यात्मिक ज्योतिष मार्गदर्शन हवे असेल तर आत्ताच आमच्या राशी स्वामी माऊली चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय सूर्यदेव असे नक्की लिहा. तुमचा एक कमेंट आणि एक शेअर अनेकांना योग्य मार्गदर्शन देऊ शकतो. पुढील राशी भविष्य आणि विशेष ग्रहयोग विश्लेषणासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. धन्यवाद. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.